नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. DDM news चॅनलवर बातमी प्रसारित होताच काही तासाच्या आत हटवण्यात आले राजकीय पुढाऱ्यांचे पंचायत समितीच्या गेटला लावलेले बॅनर. अहमदपूर पंचायत समितीच्या गेटला राजकीय नेत्यांना शुभेच्छा देणारे बॅनर लावण्यात आले होते. पंचायत समितीचे गटविकास अधिकारी झोपले आहेत का, असा प्रश्न उपस्थित करून DDM news चॅनलवरून ही बातमी प्रसारित लाईव्ह होताच काही तासाच्या आत ह्या ठिकाणचे बॅनर काढून घेऊन DDM news चॅनलवरील बातमीची दखल घेण्यात आलेली आहे. असे असले तरी विविध शासकीय कार्यालयातील अधिकाऱ्यांनी याबाबतीत जागरूक राहण्याची आवश्यकता आहे, कारण कार्यकर्त्यांना याबाबतीतचे सर्व नियम माहीत असतात असे नाही, परंतु आपल्या कार्यालयाच्या परिसरात, कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर कुठल्याही पद्धतीचे बॅनर लागणार नाहीत याची खबरदारी घेण्याची जबाबदारी ही त्या त्या कार्यालयाची आहे. त्यामुळे अहमदपूर शहरात पंचायत समितीच्या गेटला चक्क राजकीय नेत्यांना शुभेच्छा देणारे बॅनर लावण्याचा जो प्रकार घडला त्याची दखल घेत DDM news चॅनलने ही बातमी प्रसारित करून संबंधिताला जागे करून या ठिकाणी लावण्यात आलेले बॅनर काढण्यात आलेले आहे. हा DDM news चॅनलचा परिणाम असल्याची भावना अनेकांनी आमच्याशी दूरध्वनीवरून बोलून दाखवली आहे. धन्यवाद.